प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
प्रभाग क्रमांक आठ आणि येवले शहरातील तमाम हिंदू बांधवांना दीपावली पर्वाच्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणा सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटीची आणि आरोग्यमयी जावो हीच श्री गणेश चरणी प्रार्थना. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, सामाजिक कार्यकर्ते, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, तसेच सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा. येवल्यातील सुलभानगर येथील रस्त्याची दुरावस्था प्रशासनाकडून दूर होत नसल्याने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अखेर येथील नागरिकांनी स्वखर्चाने खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले आहे. शहरातील हुडको वसाहत शेजारी असलेल्या सुलभानगर भागात रस्त्यांची दुरावस्था झाल्याने अनेक वेळा यासंदर्भात प्रशासनाकडे तक्रार केली. रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना चालणे देखील मुश्किल झाले आहे. नागरिकांच्या हालअपेष्टा वाढल्याने प्रशासनाच्या भरवशावर न राहता दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी एकत्र येत अक्षरशः स्वखर्चाने खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह.
नमस्कार, मी शुभांगी विभूते. हुडकोजवळ जे सुलभानगर आहे तिथली मी रहिवासी आहे. आता बघा, सणासुदीच्या दिवसामध्ये आमच्या इथे पूर्ण खड्ड्याचं साम्राज्य आहे. इतके खड्डे प्रमाणाच्या बाहेर. हे काम कधी होणार आहे? ठेकेदार आणि काय कोण कॉन्ट्रॅक्टर कोण, त्यांनी आ- काही त्यांना काहीच देणं घेणं नाही आहे या खड्ड्यांशी. आणि आम्ही आमच्या स्वखर्चाने आम्ही हे खड्डे बुजू राहिलो. आणि हे आत्ताच नाही आहे, हे दरवर्षीच आहे. प्रत्येक वेळेस पाऊस झाला की आम्हाला हे खड्ड्याचं सगळं नूतनीकरण करावं लागतं. प्रत्येक खड्डे आम्हाला बुजवावं लागतं, परत नवीन खड्डे तयार होतात. मग हे रस्त्याचे कामं कधी व्हावे, हा आमचा रहिवाशांचा इथे सगळ्यांना प्रश्न आहे प- नगरपालिकेला. आणि हे कायमची समस्या ही मिटवावी हीच विनंती आहे.